जय शिवराय मित्रांनो, Soham InfoSeva यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून U P I payment संदर्भात मोठे बदल करण्यात आले आहेत. आपण जर Google Pay, PhonePe किंवा Paytm यासारख्या ॲप वापरून मोबाईलवरून पैसे ट्रान्सफर करत असाल, ऑनलाईन खरेदी करत असाल किंवा बँक बॅलन्स चेक करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल बदल का झाले, याचे उत्तर आहे N P C I म्हणजेच नॅशनल पेमेंट सिस्टम ऑफ इंडियाने दिलेल्या माहितीनुसार यू पी I सिस्टमवर दर महिन्याला सोळा अब्ज व्यवहार होतात. मागील काही महिन्यांमध्ये सिस्टम बंद पडल्याच्या तक्रारी आल्या आहेत. म्हणूनच व्यवहार सिस्टमवरील लोड कमी करण्यासाठी आणि व्यवहार सुलभ होण्यासाठी काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूयात नवीन नियम काय आहेत. नंबर एक, बॅलन्स चेक मर्यादा. मित्रांनो, आता तुम्ही फक्त दिवसातून पन्नास वेळाच bank balance U P I app वापरून म्हणजेच मो Google Pay, PhonePe, Paytm सारख्या ॲप वापरून बँक बॅलन्स चेक करू शकता, फक्त पन्नास वेळा. याआधी कुठलीही मर्यादा नव्हती, पण आता ही सवय आपणाला म्हणजेच तुम्हाला बदलावी लागणार आहे. नंबर दोन, ऑटोपे मर्यादा. मित्रांनो, ऑटोपे व्यवहार आता सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा दुपारी एक ते संध्याकाळी पाच दरम्यान होणार आहेत. म्हणजेच तुम्ही जर काही सबस्क्रिप्शन घेतले असेल, सबस्क्रिप्शनचे पेमेंट असेल किंवा एस आय पी घेतली असेल, म्हणजेच नेटफ्लिक्स यासारख्या ज्या ॲप असतात त्या आपण ऑनलाईन सबस्क्राईब सबस्क्रिप्शन घेतो, पण त्याचे जे सबस्क्रिप्शन असते ऑटो पे असते, तर ते आपण Google Pay, PhonePe ॲप वापरून ऑटो पेवर सेट करतो. तर ते व्यवहार जे आहेत ते सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा दुपारी एक ते पाच दरम्यानच होणार आहेत आणि त्या वेळेतच ते जे सबस्क्रिप्शनचे पेमेंट आहे ते कट होणार आहे. नंबर तीन, ट्रान्झॅक्शन हिस्ट्री मर्यादा. मित्रांनो, दिवसातून आता फक्त पंचवीस वेळाच तुम्ही तुमची ट्रान्झॅक्शन हिरी हिस्ट्री जी आहे ती पाहू शकता. तुम्ही जे काही Google Pay, PhonePeद्वारे ट्रान्झॅक्शन केले असेल ते जर पाहायचे असेल तर दिवसातून पंचवीस वेळा तुम्ही ते पाहू शकता. नंबर चार, पेमेंट स्थिती चेक करण्याची मर्यादा. मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर Google Pay, PhonePe किंवा Paytm ॲपवरून जर पेमेंट केले असेल तर ते केल्यानंतर त्याची स्थिती, त्याचा स्टेटस जर चेक करायचं असेल तर ते दिवसातून तुम्ही तीन वेळा चेक करू शकता. आणि चेक करण्याचे जे अंतर असेल म्हणजे तीन वेळा जे चेक करणार तुम्ही त्यामध्ये नव्वद सेकंदाचं अंतर असणे आवश्यक आहे. म्हणजे एकदा चेक केले तर नव्वद सेकंदानंतर तुम्ही पुन्हा चेक करू शकता. म्हणजे दिवसातून तीन वेळेसच तुम्ही तुमचं पेमेंट जे केलेलं आहे त्याची स्थिती चेक करू शकता, त्याचं स्टेटस पाहू शकता. नंबर पाच, पेमेंट रिव्हर्सल मर्यादा. मित्रांनो, आता महिन्यात फक्त दहा वेळाच चार्जबॅक म्हणजेच पेमेंट परत मागण्याची विनंती करता येईल आणि एकाच व्यक्तीकडून हे पाच वेळा शक्य आहे. बनावट रिव्हर्सलला आळा घालण्यासाठी हा नियम लावला गेला आहे. तर मित्रांनो, हे नियम ऐकून आपल्याला थोडं स्ट्रिक्ट झाल्यासारखं वाटेल, पण मित्रांनो, U P I system म्हणजेच आपण जे Google Pay, PhonePe यासारख्या ज्या ॲप वापरतो, जे या यू पी आयमार्फत चालतात, त्या सुरक्षित आणि सुलभ होण्यासाठी हे नियम लावले गेले आहेत. त्यामुळे आपल्याला काही सवयी बदलाव्या लागणार आहेत, पण मित्रांनो, हे आपल्याच फायद्यासाठी आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोवर सुरक्षित राहा आणि डिजिटल व्यवहार जपून करा. धन्यवाद.